जेव्हा पण आम्ही गडावर येतो, येताना एक पाच ते दहा कॅरी बॅग आम्ही घेऊनच येत असतो. आलं की पहिली स्वच्छता मोहीम करायची आणि मग छत्रपती शिवरायांना वंदन करायचं. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काय, जगण्याचा मार्ग आहे. म्हणजे जगावं कसं हे छत्रपती शिवरायांनी शिकवलं.
दुर्गवेडा शिवभक्त आपल्याला भेटलाय, ज्यांनी चोपन्न वेळा आत्तापर्यंत रायगड किल्ला सर केलाय, तर रायगड किल्ल्यावर स्वच्छता मोहीम देखील राबवली आहे. निश्चितपणे एक महत्त्वाची बाब आहे. ज्यावेळेस आपण रायगड किल्ला पाहण्यासाठी येतो त्यावेळेस सोबत आणलेल्या पाण्याच्या बॉटल, आपण आणलेली बॉटल आपणच खाली नेली तर रायगडावरती कचरा होणार नाही.
मी किमान चोपन्न वेळेस सर केला आहे रायगड किल्ले. रायगडावर जर महिन्यातून किमान एकदा दोनदा तरी मी येतच असतो. सोबत येताना नवनवीन पोरांना घेऊन येत असतो, कारण की छत्रपती शिवरायांचा हा किल्ला आपल्या भागात आता मराठवाड्यातला आपला भाग आहे, त्या ठिकाणी गडकिल्ल्यांच्याबद्दल एवढी जनजागृती नाही. मग त्या गडकिल्ल्यांची जनजागृती करण्यासाठी मी अविरतपणे काम करत आहे. आणि आपल्या भागातल्या जी नवीन पोर आहेत, सतरा अठरा वर्ष वयोगटातील, या पोरांना दुर्ग संवर्धनाचा वेड लागावं, छत्रपती शिवरायांचे गडकोट बघण्याचं वेड लागावं म्हणून मी काम करत असतो.
मगाशी तुम्हाला आम्ही पाण्याच्या बॉटल्स गोळा करताना बघितलं होतं.
हो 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 त्या आता काय, आज या ठिकाणी खूप दररोजच्या पाच ते दहा हजार लोक गडावर येतात. प्रत्येकजण पिण्यासाठी पाण्याचे बॉटल्स, खाण्यासाठी काय ना काय कुठल्या ना कुठल्या वस्तू आणतं. पण काही पर्यटक त्याचा कटाळा करतात, त्याच ठिकाणी त्या पाण्याच्या बॉटल्स टाकल्या जातात. म्हणून त्या पाण्याच्या बाटल्या आम्ही गोळा करत होतो. आणि त्या ठिकाणी जेव्हा पण आम्ही गडावर येतो, येताना एक पाच ते दहा कॅरी बॅग आम्ही घेऊनच येत असतो. आलं की पहिली स्वच्छता मोहीम करायची आणि मग छत्रपती शिवरायांना वंदन करायचं.
ह्या येणाऱ्या पर्यटक पर्यटकांना काय आवाहन कराल?
माझं कळकळीचं आव्हान आहे की आपण छत्रपती शिवरायांचा गड जेव्हा सर करतो, छत्रपती शिवाजी महाराज हे एका महाराष्ट्राचे नसून सबंध भारताचे आराध्य दैवत आहेत. मग या निरंतर दीर्घकाळ ज्या किल्ल्यावर छत्रपती शिवरायांचं वास्तव्य झालं त्या किल्ल्यावर महाराजांचा चरणस्पर्श आहे, छत्रपती संभाजीराजेंचा चरणस्पर्श आहे, आई जिजाऊ मासाहेबांचा चरणस्पर्श आहे, अशा अनेक पिढ्यांचा छत्रपती शिवरायांचा चरणस्पर्श आहे. मग या ठिकाणी महाराजांच्या मातीला जी पाय लागले त्या ठिकाणी आपण अस्वच्छता ठेवणं ही खरंच लाजिरवाणी गोष्ट आहे. त्यामुळं माझं पर्यटकांना, शिवभक्तांना कळकळीचं आव्हान आहे की आपण येताना जी पाण्याची भरलेली बॉटल आणली ती वापस आपण बॅगमध्ये घेऊन जा.
आपण पाहू शकतो की हे अण्णा जे शिवभक्त आहेत त्यांच्या पायात चप्पल नाही आहे. अण्णा, मला कारण सांगा की पायात चप्पल का घालत नाही तुम्ही?
काय आपलं या मातीत छत्रपती शिवरायांचं वास्तव्य आहे, या मातीत छत्रपती शिवरायांची समाधी, म्हणजे या ठिकाणी महाराज वावरलेत, त्या ठिकाणी आपण चप्पल घाणं घालून येणं ही शोभत नाही. त्या कारणामुळे आम्ही येत नाही भक्तीपोटी, श्रद्धेपोटी बस. आणि
किती किल्ले, महाराष्ट्रातील किती किल्ल्यांना भेट दिली आहे?
मग दोनशेच्या वर किल्ले सर झालेत आणि एका एका किल्ल्यावर असं दोन दोन वेळेस जाणं झालं आहे. कारण की मी गेलो पहिल्यांदा बघून आले की मग या पोरांना घेऊन जात असतो त्या ठिकाणी. मग त्या ठिकाणी काय संवर्धनाची, स्वच्छतेची, म्हणजे प्रत्येक बघणं नसून त्या ठिकाणी काहीतरी थोडी तरी स्वच्छता करून आम्ही येतोच. आणि आता आमची जी चळवळ चालू आहे, गड किल्ल्याच्या प्रत्येक वळणाला एक दिशादर्शक फलक असावा की त्या किल्ल्याच्या माहिती सांगणारा. आता आपण महाडमध्ये जर गेलात तर त्या ठिकाणी किल्ले रायगडाचा दिशादर्शक फलक आहे. आत्ता किल्ले पुरंदरवर पंधरा सोळा जानेवारीला छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला, त्यामध्ये सुद्धा त्या जवळजवळ दोन क्विंटलचा पोलादी दिशादर्शक फलक बसवण्यात आला. त्यांनी काय होतं, येणारे जाणारे जे लोक असतात रोडवरून जर तो दिशादर्शक फलक दिसला की आतमध्ये हा किल्ला आहे, तर नकळत दहा जरी गाड्या नाही वळल्या तर त्यातली एक तरी गाडी वळेल. हाच फक्त उदात्त हेतू घेऊन ही दुर्ग चळवळ चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काय, जगण्याचा मार्ग आहे. म्हणजे जगावं कसं हे छत्रपती शिवरायांनी शिकवलं आहे. कारण की एवढ्या भयंकर परिस्थितीत एवढ्या मोठ्या पातशाही होत्या या ठिकाणी, एवढा गनिमांचा अत्याचार होता, एवढ्या म्हणजे विचित्र अत्याचारात एक क्रांतीचा नवा सूर्य घेणारा म्हणजे या ठिकाणी एक देवच अवतरल्यासारखी ही भूमी. मग या ठिकाणी येऊन आपल्याला म्हणजे तो वारसा आपल्याला मिळाला पाहिजे, त्यांचा तो धागा आपण घेऊन या देशहितासाठी, या राष्ट्रहितासाठी काम केलं पाहिजे, यासाठीच आम्ही या रायगडावर येतो.
नक्कीच जगातील विश्वातील स्थापत्यशैलीचा अद्भुत नमुना असलेला किल्ले रायगड हा, या किल्ले रायगडावरती ज्यावेळेस आपण भेट देण्यासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी येत असतो, त्यावेळेस आपण पर्यटक म्हणून येण्यापेक्षा इतिहास जगून छत्रपती शिवरायांचे विचार डोक्यात आणून छत्रपती शिवरायांचा मावळा बनून जगाल तरच आपण या ठिकाणी कचरा करणार नाही आणि हा कचरा तुम्ही या ठिकाणी कराल तर ही आपल्या किल्ल्याच्या वैभवासाठी योग्यच नाही.